नमस्कार, मी स्वाती पुन्हा एकदा मनापासून तुमचं स्वागत करत आहे आपल्या या चॅनलवर. आजही आमच्या गावी म्हणजे विदर्भामध्ये पाहुणचारासाठी ही पातोडीची भाजी बनवली जाते. तर चला आपण बघूयात या भाजीची Recipe. तर सर्वात अगोदर आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत. यासाठी घेऊयात 2 मध्यम आकाराचे कांदे उभे पातळ चिरलेले, पाववाटी खोबऱ्याचे तुकडे, अर्धा चमचा चण्याची डाळ, थोडे खडे गरम मसाले, साधारणतः 2 इंच एवढं दगडफूल, 1 इंच दालचिनीचा तुकडा, स्टार फुलाची एक छोटीशी पाकळी, 2 मिरे, 1 लवंग, 1 वेलची, तमालपत्र 1, अर्धा चमचा अख्खे धणे, 20 ते 25 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि थोडीशी कोथिंबीर. आता आपण हे जे साहित्य घेतलेलं आहे या साहित्यामध्ये आपलं जे मसाल्याचं वाटण बनेल त्याच्यामध्ये तिघंजणं आरामात जेवतील. समजा तुमच्याकडे मेंबर्स जास्त असतील तर तुम्ही या साहित्याचं प्रमाण वाढवू शकता. आता ही सर्व जिन्नस भाजून आपण याचं एक वाटण तयार करून घेऊयात. आता विदर्भामध्ये पण कसं आहे, प्रत्येक ठिकाणी या भाजीला करण्याची एक वेगळी पद्धत आहे. आता ही जी भाजी आहे ती बुलढाणा, चिखली या साईडला या पद्धतीने बनवली जाते. आपली कढई गरम झाली की आता सर्वात अगोदर आपण याच्यात खडे गरम मसाले हलकेसे भाजून घेणार आहोत. ते झालं की आपण चण्याची डाळ याच्यावर थोडीशी रोस्ट करणार आहोत. आपल्याला अगदीच काळपट करायची नाही आहे, थोडीशी फक्त गरम करून घ्यायची आहे. त्याच्यावर हलकेसे डाग यायला लागले की लगेच ती डाळ काढून घेऊयात. डाळ आपली झाली की याच्यानंतर आपण खोबऱ्याचे तुकडे गरम करून घेऊयात. आता समजा तुमच्याकडे खोबऱ्याचे तुकडे नसतील किंवा तुम्हाला ते नाही वापरायचे, तुमच्याकडे ऑलरेडी तुम्ही बनवलेला खोबऱ्याचा किस असेल तर तुम्ही तोही वापरू शकता. तर हे पाववाटी एवढं खोबऱ्याचे तुकडे आहेत, तर त्याचे छान मी पातळ स्लाईस केले होते. आता बघा, त्याला पण आपल्याला जास्त करपवायचं नाही आहे. वाटणासाठी आपण जे पण साहित्य घेणार आहोत ते छान ड्राय रोस्ट करून झाले की मग आपल्याला तेलामध्ये पण त्याला छान एक 5 ते 10 मिनिटासाठी परतवायचं आहे, तेल सुटेपर्यंत. तर त्यावेळेस देखील आपला हा जो मसाला आहे तो भाजला जातो. म्हणून या स्टेजला इथे आपल्याला जास्त काळजी घ्यायची आहे की आपला जो मसाला आहे तो जास्त प्रमाणात करपायला नको. आता कांदा छान आपण परतवून घेऊयात. एक ब्राऊन कलर होईपर्यंत छान याला परतवायचा आहे. आता मी चमच्याच्या साहाय्याने याच्या सगळ्या ज्या पाकळ्या आहेत कांद्याच्या त्या मोकळ्या करून घेत आहे, जेणेकरून आपला जो कांदा आहे तो एकसारखा सगळीकडून भाजला जाईल. तर आता कांदा छान होत आला आहे. याला 1-2 मिनटं सारखं जर आपण हलवत राहिलो ना तर तो कुठेही करपणार नाही आणि खाली चिटकणार पण नाही, छान तो भाजला देखील जाईल. तर आता मी कांद्याला असं पसरवून ठेवलेलं आहे. कांदा आपला थोडासा झाला की याच्यामध्ये मी लसूण आणि अद्रक ॲड केलेलं आहे.
आता या तिघांना आपण छान एकत्रित रोस्ट करून घेऊयात. आता समजा तुम्ही कांदा जेव्हा टाकलात तेव्हाच लसूण आणि अद्रक टाकलं तरी पण चालेल, किंवा तुम्ही अद्रक आणि लसूण न भाजता जरी डायरेक्ट वाटणामध्ये वापरलं तरी काही हरकत नाही आहे. तर आपलं हे छान अर्धवट शिजल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये तेल ॲड करायचं आहे. अर्धा पळी एवढं तेल मी टाकलेलं आहे. तेल टाकल्यानंतर परत एकदा ह्याला छान हलवून घेत आहे, जेणेकरून सगळीकडून ते तेल लागेल. आता तेल टाकल्यानंतर 1-2 मिनटं परत याला परतवून घेऊयात. कांदा छान ब्राऊन होत आलेला आहे. आता ह्या कांद्याला मी कढईमध्ये असंच पसरवून ठेवते आणि गॅस बंद करते, जेणेकरून गॅस बंद केल्यानंतर कढई जी गरम आहे त्या गरमीमुळे कांदा अजून आपला थोडासा शिजेल. तर बघा परत एकदा ह्याला मिक्स करूयात आणि कांदा ना पसरवून कढईमध्ये असंच ठेवून देऊयात. आता आपला हा जो मसाला आहे तो भाजून झालेला आहे. मसाला भाजल्यानंतर आता आपण बेसनाची जी वडी आहे ती तयार करून घेऊयात. आता या कांद्याला मी 1-2 मिनटासाठी असंच गॅसवर ठेवत आहे. आपली कढई शांत झाली म्हणजे थंड झाली की आता आपण हा कांदा आपण जे उर्वरित आपला जो मसाला गरम करून घेतला होता त्याच्यामध्ये काढून घेऊयात आणि त्याला पसरवून ठेवूयात, जेणेकरून हा मसाला आपला लवकर थंड होईल. तर सगळा मसाला काढलेला आहे बघा एका प्लेटीमध्ये. आता हा सर्व मसाला थंड होईपर्यंत आपण बेसनवडी तयार करून घेऊयात. बेसनवडी तयार करण्यासाठी आपण 2 छोटी वाटी बेसनाचं पीठ घेतलेलं आहे. या पिठामध्ये हळद, लाल तिखट किंवा तुमचा घरगुती मसाला आहे तो, हिंग, थोडंसं जिरं आणि चवीपुरतं मीठ टाकूयात. मीठ टाकून झाल्यानंतर अर्धा पळी एवढं तेल टाकायचं आहे आणि यांना छान एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. ते तेल सर्व बेसन पिठाला लागलं पाहिजे असं. छान आपलं तेल मिक्स झालं की मग याच्यामध्ये आपण बारीक कापलेली कोथिंबीर टाकणार आहोत. कोथिंबीर पिठामध्ये छान मिक्स करून घेऊयात आणि याला एकत्रित करून घेऊयात. आता थोडं थोडं पाणी ॲड करत आपल्याला या बेसनाच्या पिठाची कणिक मळून घ्यायची आहे. कणिक आपल्याला अगदीच पातळ किंवा जाडसर अशी ठेवायची नाही आहे. या कणकेची आपल्याला चपाती लाटता येईल अशी याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. आता बेसनाचं पीठ जे असतं ते थोडंसं चिकट असतं, म्हणून आपण कितीही काळजी घेतली तरी पण ते प्लेटीला चिकटतंच. म्हणून आपला हा पूर्ण गोळा तयार झाला की मग आपण याला तेल लावून घेऊयात, जेणेकरून हे जास्त हाताला चिटकायला नको. जेव्हा आपण याची चपाती लाटू तर हे जास्त म्हणजे त्या पोलपाटाला पण चिटकायला नको. तर असं तेल लावून घेतलेलं आहे आणि आपल्याला एक 2 ते 5 मिनटं याला मुरवत ठेवायचं आहे. तर आता आपलं जे कणिक आहे ते छान मुरेपर्यंत आपण मसाला बारीक करून घेऊया. मसाला आपला पूर्णपणे थंड झालेला आहे.
यात कोथिंबीर ॲड करून घेऊयात. कोथिंबीर ॲड करून झाल्यानंतर आपण मिक्सरमध्ये हे वाटण जे आहे ते दळून घेऊयात. आता याच्यासाठी आपल्याला जेवढं कमी होईल तेवढं पाणी वापरायचं आहे, जेणेकरून मसाला आपण जेव्हा तेलामध्ये टाकतो ना तो जास्त तडतडणार नाही. तर मला या वाटणासाठी एक पाव ग्लास एवढं पाणी लागलेलं आहे आणि या वाटणाला मी दळून घेतलेलं आहे. तर याची कन्सिस्टन्सी आपल्याला एकदम पेस्टसारखी ठेवायची आहे. तुम्ही बघू शकता वाटण तयार झाल्यानंतर याची कन्सिस्टन्सी थोडीशी घट्टसर अशी आहे. वाटण तयार करून झालं की लगेच आपण भाजीला फोडणी देऊयात. कढई गरम झाली की त्याच्यामध्ये 2 पळी भरून तेल घेतलेलं आहे. आता तुम्हाला माहिती आहे आपण जेव्हा आपण मसाल्याची भाजी वगैरे करतो ना त्याच्यासाठी तेल थोडं जास्तच वापरतो, जेणेकरून तो मसाला छान तेलामध्ये परतला जातो आणि त्या मसाल्याला तेल छान सुटतं. तर आता तेल गरम झालं की याच्यामध्ये मी मसाला टाकलेला आहे. आता फोडणी देताना आपल्याला जिरं, मोहरी, कढीपत्ता, लसूण असं काहीही वापरायचं नाही आहे. वाटणामध्ये ऑलरेडी आपण खडे मसाले घेतलेले आहेत, त्याच्यामुळे फोडणी देताना वेगळे असे खडे मसाले वापरण्याची देखील गरज नाही आहे. तर आता तेलामध्ये हा मसाला छान परतवून घ्यायचा आहे. मसाला बघा मी छान हलवून घेते आहे, जेणेकरून हा मसाला खाली करपायला नको, कढईला चिटकायला नको. तर मंद आचेवर हा मसाला असाच होऊन द्यायचा आहे. आता हा मसाला होत असताना आपण बेसनाची वडी तयार करून घेऊयात. आपलं कणिक पण छान मुरलेलं आहे. आता बेसनाची वडी करण्याच्या अगोदर सर्वात अगोदर आपल्याला पोलपाट आणि लाटणं दोघांनाही तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जेव्हा या बेसनाच्या वड्या करू तेव्हा ते पोलपाटाला चिटकायला नको. तर अलगद हाताने आपल्याला याची चपाती लाटून घ्यायची आहे. कधी कधी काय होतं, बेसनाचं पीठ जर जास्त चिकट असेल आणि आपण छान त्याला मळलं की त्याची चपाती छान होते. कधी कधी पीठ थोडंसं जाडसर वगैरे असेल तर आपल्याला पोलपाटावर त्याची चपाती लाटता येत नाही. अशा वेळी आपल्याला काय करायचं आहे, हाताच्या साहाय्याने पोलपाट गोल फिरवत फिरवत ही चपाती लाटून घ्यायची आहे. तर बघा अगदीच आपल्याला जाडसर अशी चपाती नाही ठेवायची आहे किंवा अगदीच पातळ पण करायची नाही आहे, नाहीतर जेव्हा आपण याच्या वड्या पाडू तेव्हा त्या काढायला खूप त्रास होईल. तर बघा चपाती लाटून झालेली आहे. तुम्ही जर कधी ही भाजी ट्राय केली नसेल तर मी सांगते नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूप म्हणजे खूप जास्त प्रमाणात ही भाजी आवडेल. आता बघा बेसनाची आपली चपाती होईपर्यंत आपला मसाला देखील छान फ्राय झालेला आहे. या मसाल्याला तेल सुटलेलं आहे, मी तुम्हाला जवळून दाखवते. तेल ह्याला छान सुटलं की याच्यामध्ये आपल्याला सुके मसाले ॲड करायचे आहेत. तुमच्याकडे जो साठवणीचा मसाला आहे घरी तयार केलेला तोच तुम्हाला वापरायचा आहे, मी देखील तोच वापरणार आहे. तर आता या मसाल्यामध्ये आपण 2 चमचे लाल तिखट घेणार आहोत. लाल तिखट तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे घेऊ शकतात, कमी जास्त जसं तुम्हाला लागेल. तर मी 2 छोटे चमचे भरून लाल तिखट टाकलेलं आहे. याच्यामध्ये आता थोडीशी हळद घेतली आहे. हळद टाकून झाली की आपण या मसाल्याला छान मिक्स करूयात, जेणेकरून हे मसाले जे आपले सुके मसाले आहेत ते सुद्धा थोडेसे गरम होतील, फ्राय होतील.
याला छान मिक्स करून झालं की आता चवीपुरतं आपण मीठ टाकूयात. आता बघा, मीठ ॲड करून झालं की याच्यामध्ये आपण गरम पाणी ॲड करणार आहोत. कुठलीही मसाल्याची भाजी आपण जेव्हा करतो तर डायरेक्ट त्याच्यामध्ये आपण थंड पाणी नाही वापरत, कारण की त्याची चव मग बिघडते भाजीची. तर एका साईडला मी पाणी गरम केलेलं आहे. आता मसाला छान आपला फ्राय झाला की यात पाणी ॲड करून घेऊयात. आता बघू शकता, सुके मसाले टाकल्यानंतर मी परत एकदा याला फ्राय करून घेते, जेणेकरून ते मसाले पण आपले छान भाजले जात आहेत. आता याला छान तेल सुटलं की मग आपण पाणी ॲड करूयात. तुम्ही बघू शकता याला पण तेल सुटलेलं आहे मसाले टाकल्यानंतर, म्हणजे मसाले पण आपले छान परतले गेले आहेत. तर आपल्याला जशी हवी आहे तशी या भाजीची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे, पण जास्त पातळ अशी ही भाजी नाही बनत, थोडीशी घट्टसर जसं आपलं नॉनव्हेजची ग्रेव्ही असते त्या पद्धतीने ही भाजी बनते. तर पाणी ॲड केल्यानंतर गरम पाणी आपण ॲड केलं आहे, त्याच्यामुळे बघा ह्याला छान उकळी फुटलेली आहे. आता सुरुवातीला या भाजीची कन्सिस्टन्सी पातळच राहणार आहे, कारण की बेसन पिठाची वडी आपण ॲड करू तेव्हा ही भाजी छान उकळत जाणार आहे आणि ती अजून जास्त घट्ट होत जाणार आहे. तर सुरुवातीला पातळच अशी कन्सिस्टन्सी ठेवली आहे, तुम्ही बघू शकता मी दाखवते आहे त्याप्रमाणे. आता या रस्स्याला छान उकळी येईपर्यंत आपण बेसन पिठाची जी चपाती लाटली आहे त्याची वडी करून घेऊयात. तर जसं आपण शंकरपाळे करतो त्या टायमिंगला जसं आपण चाकूच्या सहाय्याने शंकरपाळ्या बनवून घेतो, सेम तसंच आपल्याला याला आकार द्यायचे आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही चौकोनी पण आकार देऊ शकता, पण हे डायमंड शेप आपण जेव्हा देतो ना तेव्हा ते दिसायला पण छान वाटतात. आता हे बेसन पीठ थोडंसं जाडसर असल्या कारणामुळे हाताच्या साहाय्याने ह्या वड्या निघायला थोड्याशा अवघड जात आहे, त्याच्यामुळे मी उलथाण्याच्या साहाय्याने ह्या वड्या काढून घेत आहे. आता वड्या काढताना जरी याचा शेप बिघडला तरी काही हरकत नाही आहे, आपण हाताच्या साहाय्याने याचा आकार नीट करू शकतो. आणि वड्या फक्त एक काळजी घ्यायची आहे, जेव्हा या बेसन वडी आहेत ना आपण रस्स्यामध्ये सोडणार आहोत तेव्हा या रस्स्याला छान उकळी फुटलेली पाहिजे, कारण रस्सा जर थंड असेल आणि तेव्हा आपण याच्यात वड्या सोडल्या तर या वड्या ज्या आहेत एकमेकांना चिटकू शकतात आणि मग त्याचा लगदा तयार होऊ शकतो. म्हणून या रस्स्याला आपल्याला छान कडकडून अशी उकळी फुटू द्यायची आहे. त्याला छान उकळी फुटली की मग आपण वन बाय वन या वड्या त्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. तर बघा उलथाण्याच्या साहाय्याने मी ह्या वड्या काढून घेत आहे. तर अलगदपणे या वड्या मी काढलेल्या आहेत. तर आता आपण याला रस्स्यामध्ये सोडूयात. तर याला छान उकळी फुटत असताना जिथे उकळी फुटतीये तिथेच ह्या वड्या मी सोडत आहे, तुम्ही बघू शकता.
आता सर्व बेसनवडी या रस्स्यामध्ये ॲड करून झाली की आपण या भाजीला छान शिजवून घेऊयात. आता भाजीला शिजवताना समजा तुम्हाला जर असं वाटलं की याची कन्सिस्टन्सी घट्ट आहे किंवा अगदीच पातळ आहे तर गॅस थोडासा मोठा करा, जर तुम्हाला कन्सिस्टन्सी पातळ वाटत असेल तर, जेणेकरून आपली भाजी छान आटेल. आणि समजा तुम्हाला वाटलं की रस्सा खूप घट्ट झाला आहे तर तुम्ही काय करू शकता, याच्यामध्ये गरम पाणी थोडंसं ॲड करू शकता आणि कन्सिस्टन्सी तुम्हाला हवी तशी या भाजीची तुम्ही करून घेऊ शकता. तर आता सगळ्या वड्या मी टाकून घेतलेल्या आहेत. वड्या टाकत असताना त्याचा शेप कुठे कुठे बिघडतोय, कारण की बेसनाचं पीठ थोडंसं जाडसर आहे त्याच्यामुळे, तर मी हाताच्या साहाय्याने या वड्या ज्या आहेत ॲडजस्ट करून मग या रस्स्यामध्ये टाकत आहे. आता समजा पहिल्यांदा जर तुम्ही ही भाजी घरी ट्राय करणार असाल तर मी तुम्हाला 2-3 गोष्टी सांगते, त्या फक्त तुम्ही व्यवस्थित फॉलो करा. अगदी जशी विदर्भामध्ये ही भाजी बनते सेम तशीच भाजी तुमची पण बनेल. तर सर्वात अगोदर जेव्हा बेसन पीठ तुम्ही मळून घ्याल त्याच्यामध्ये तेल नक्की टाका, जेणेकरून ही वडी जी आहे पचायला हलकी होते आणि लवकर शिजते. आणि मसाला तयार करून घेताना मसाला जेव्हा सुरुवातीला आपण भाजून घेतो तेव्हा जास्त प्रमाणात तो नाही भाजायचा आहे, थोडा कमी प्रमाणात भाजायचा आहे, कारण की आपल्याला नंतर तेलामध्ये देखील हा मसाला फ्राय करून घ्यायचा आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे कुठलेही बाहेरचे मसाले याच्यामध्ये नाही वापरायचे, आपल्याला आपल्या साठवणीचा मसालाच याच्यामध्ये वापरायचा आहे. आणि आता मी दुसरी पद्धत तुम्हाला दाखवते. समजा तुम्हाला चपाती लाटता नाही आली तर तुम्ही हाताच्या साहाय्याने याचे गोळे करून घेऊ शकतात पिठाचे. आणि त्याची बघा अशी मी पुरी, जशी आपल्या पुरीची साईज असते ना त्या पद्धतीने याची पुरी करून घेतलेली आहे पिठाची आणि याची वडी करून घेतलेली आहे. छोट्या छोट्या वड्या आपल्याला सोडायच्या आहेत. तर माझ्या पूर्ण वड्या याच्यामध्ये टाकून झालेल्या आहेत. बघा आत्ताच याला छान तरी सुटलेली आहे. आता विदर्भामध्ये ही भाजी चक्क पाहुणचारासाठी बनवली जाते, म्हणजे तुम्ही समजू शकता की या भाजीची चव किती छान लागत असेल. तर नक्की तुम्ही एकदा ही भाजी ट्राय करून बघा, तुम्हाला खूप म्हणजे खूप जास्त आवडेल. आणि एकदा जर तुम्ही या पद्धतीने ही भाजी बनवली तर नक्की तुम्ही परत परत ही भाजी बनवाल. तर बघा आपली भाजी होत आली आहे. एकदा वडी याच्यामध्ये सोडली की एक 10 ते 15 मिनिटांमध्ये आपली ही भाजी तयार होते. आता मला याची कन्सिस्टन्सी जास्तही घट्ट नाही करायची आहे किंवा खूपच जास्त पातळ नाही ठेवायची आहे, म्हणून ह्याची कन्सिस्टन्सी अशीच कॉन्स्टंट राहावी त्याच्यासाठी मी एका प्लेटीमध्ये पाणी ओतून याच्यावर असंच झाकून ठेवून दिलेलं आहे, जेणेकरून ही जास्त घट्ट पण नाही होणार आणि अगदीच पातळ पण नाही होणार. तर बघा आपली भाजी झालेली आहे.
आता आपली भाजी पूर्णपणे शिजली आहे. हे कसं ओळखायचं तर काय करायचं, एका चमच्यामध्ये ना एक वडी घ्यायची आणि वडीला ना चाकूच्या साहाय्याने तोडून बघायचं, थोडंसं हार्डनेस जाणवतो आणि ना त्या चाकूला हे पीठ अजिबात चिटकत नाही आहे, म्हणजे आपली बेसनाची वडी पूर्णपणे शिजलेली आहे. बघा, हाताने पण मी चेक केलं तर अजिबात पिठाळ अशी झालेली नाही आहे, हाताला पीठ चिटकलेलं नाही आहे, म्हणजे आपली वडी पूर्णपणे शिजलेली आहे. तर अशा पद्धतीने आपली भाजी रेडी झालेली आहे. आता ही भाजी तुम्ही चपाती, भाकरी, फुलके, भात कशाबरोबरही वाढू शकतात, चवीलाही तेवढीच छान लागते. तर बघा, भाजी तयार झाल्यानंतर मी याच्यामध्ये वरून थोडीशी कोथिंबीर स्प्रिंकल केली आहे. आता गॅस बंद करूयात आणि ताट वाढूयात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. हा, तुम्हाला जर अशाच विदर्भाच्या कुठल्या डिश बघायच्या असतील तर नक्की मला कमेंट करून कळवा. भेटूया लवकरच एका नवीन Recipe व्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. मी अशाच नवीन नवीन विदर्भाच्या स्पेशल डिश तुमच्यासाठी घेऊन येत जाईल. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी तुमचे खूप खूप आभार. जर तुम्हाला या व्हिडिओबद्दल काही वाटत असेल, तुम्हाला काही तुमचे सजेशन द्यायचे असतील किंवा तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की मला कमेंट करून कळवा. भेटूया आपण लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. हा, बाय.